नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Kailas Nale, director Samruddh Kisan agro science private limited, आपलं यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. सध्या गुलछडी पिकामध्ये आता थंडीचं वातावरण सुरू झालं आहे आणि पावसाळा आणि थंडी कंटिन्यू लागून म्हणजे आपण पाहतोय की नुकतंच एक 15 दिवस झालं पाऊस उघडला आहे. म्हणजे सततच्या पावसामुळे बरेच प्लॉट खराब झाले आणि त्याला लागून आलेल्या थंडीमुळं जे आता समजा गुलछडीमध्ये फुटवे निघणं असेल, हे असेल, ह्या अशा अडचणींना बऱ्याच शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतंय. बऱ्यापैकी जे गुलछडी शेतकरी त्यांना ही अडचण ह्या चालू सीझनला प्रकर्षानं जाणवली, सततचा पाऊस आणि लागून आलेली थंडी. पण Samruddh Kisan agro science private limited यांचं जे काय तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानाचा वापर आज आपण वडगाव परिसरातील सदोबाची वाडी येथील सूर्यवंशी साहेब यांच्या गुलछडीच्या प्लॉटमध्ये आलोय. बरोबर पावसाळ्यातच मला वाटतं ह्या प्लॉटला ट्रीटमेंट सुरू केली.
काय ट्रीटमेंट सुरू केली.
तर नक्की ह्या प्लॉटला त्यांनी समृद्ध किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेडची कोणती कोणती उत्पादनं वापरली आणि ती उत्पादनं वापरल्यानंतर नक्की त्यांच्या प्लॉटमध्ये त्यांना बदल काय जाणवला ते आपण त्यांच्याकडे जाऊ. नमस्कार सुरेश साहेब, ही कधीची लागवड आहे गुलछडीची, म्हणजे साधारण किती दिवस झाले लावून?
नमस्कार. आता 3-4 महिने झाले.
4 महिने झाले.
हो.
तर मला सांगा की ज्यावेळेस तुम्ही जमदाडे साहेबांची तुमची भेट झाली तर त्यावेळेस प्लॉटची परिस्थिती काय होती ते आपण फोटो या ठिकाणी दाखवूच नाही का. तर मला सांगा की त्यावेळेस तुम्ही कोणतं खत वापरलं,
फक्त रायझर वापरले 3 बॅग.
म्हणजे ह्या जे तुमचं क्षेत्र आहे ह्या क्षेत्राला म्हणजे त्याच्यात बाहेरचं कुठलंही काहीच टाकलं नाही.
क्षेत्र फक्त रायझर वापरले, काहीच टाकलं नाही.
तर टाकायच्या आधीचा प्लॉट तुम्ही पाहिला होता, तुमचा घरचा प्लॉट आहे, आणि आज रायझर टाकल्यानंतर तुम्हाला बदल काय जाणवला प्लॉट?
हो हो. जमीन आसमानचा बदल. म्हणजे पहिले काहीच फूट नव्हती, आता व्यवस्थित फूट आली.
हां
ढेंगळ्या पण भरपूर आले, झाड आले आणि मग याची संख्या पण झाडा संख्या जाड झाली.
हां, झाड झाली.
हां, फुटवे जास्त आले.
आणि शेतकरी बांधवांनो नोंद घ्या, ज्यावेळेस रायझर वापर करण्यापूर्वी प्लॉटची परिस्थिती अशी होती की फक्त एक एक फूट होती प्लॉटला, कसलाही फुटवा नव्हता, कुठेही ढेंडळे म्हणजे जी काडी कुठेही निघलेली नव्हती आणि प्लॉट सुप्त अवस्थेमध्ये थांबला होता.
एक एकच झाड होतं, एक एक एकच फूट होते.
मग ते वापरल्यानंतर पाऊस चालू राहिला.
पावसाच सुरू झाला
म्हणजे ही एक नोंद घ्या की रायझर खत वापरल्यानंतर कंटिन्यू पाऊस चालू होता, पण त्या पावसात सुद्धा रायझरने काम केलंय.
कंटिन्यू. काम केलं काम केलं.
या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी बांधवांनो की कशा प्रकारे प्लॉटचं डेव्हलपमेंट झालंय. जर फुटवं जर पाहिलं आपण तर प्लॉटची ग्रोथ, फुटवे, आता जी काय नवीन दांडी निघते त्या दांडीची जर जाडी बघितली आपण, जाडी वरच्या गोंडाची जाडी, दांड्याची हाईट जवळजवळ छातीला लागेल एवढ्या दांड्याची हाईट आहे.
ऐकू
हे किती क्षेत्र आहे साधारणतः?
अर्धा एकर आहे.
आता किती किलो माप चालू आहे?
आता आज निघली 4 किलो निघली.
4 किलो माप सुरू झालं. म्हणजे एकंदरीत तुम्ही रायझर खताबद्दल समाधानी आहेत का?
आहे आहे, समाधान आहे.
शेतकरी बांधवांनो अजून जरी पाहिलं आपण तर पाहू शकता की 3-3 4-4 फुटवे, म्हणजे थंडीमध्ये काडी न निघणं हा प्रकर्षानं शेतकऱ्यांना अडचण जाणवते. पण जे काही शेतकरी गुलछडी उत्पादक शेतकरी त्यांना त्यांच्या प्लॉटमध्ये जर अशा अडचण जाणवत असेल तर त्यांना अवश्य समृद्धी किसान ॲग्रो सायन्स प्रायव्हेट लिमिटेड संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे 9404364808. तसेच ह्या विभागामध्ये आमचे काम पाहणारे कंपनीचे प्रतिनिधी जमदाडे साहेब. जमदाडे साहेब, तुम्ही थोडंसं प्लॉटबद्दल माहिती सांगा, म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट दिली त्या प्लॉटला.
ज्यावेळेस आपण इथं एक दुसरा एक प्लॉट दिला होता, त्या गुलछडीचा प्लॉट होता तो बापूराव होळकर म्हणून. त्यांना सांगितलं सूर्यवंशी साहेबांना की असं असं बाबा खत आहे. तर ह्या प्लॉटला साहेब पूर्णपणे आपल्या फवारण्या, आपले म्हणजे रायझर खत, त्यानंतर रोटरी न्यूट्रीगोल्डचा आळवणी, त्यानंतर प्रोटॉन प्लस रिसोर्सची फवारणी आणि आता अजून एक प्रोडक्ट आपलं सोडायचं राहिलंय प्रिझम. त्या पावसामुळे अडचणीमुळे सोडता नाही, पण आता ते प्रोडक्ट असे एवढे म्हणजे त्यांना सांगितल्याप्रमाणे जसा रिझल्ट आलाय त्यांना, आता आपण तर काय सांगतोयच, पण शेतकऱ्यांनी पण सांगितलंय की रिझल्ट चांगला आलेला आहे. तर ह्यात कोणताही बाहेरचा आपण वापरलेला नाही. तर ज्या या भागातील म्हणजे वडगाव किंवा आसपासच्या पाच सहा गावातील भागातील ज्या शेतकऱ्यांना आपलं कोणत्याही पिकात उत्पादन वाढवायचं आहे त्यांना हमखास समृद्धी किसान ॲग्रोचे प्रोडक्ट वापरावेत आणि माझ्या संपर्क करा. हे माझा मोबाईल नंबर आहे 9665070506.
धन्यवाद.